उपस्थित फक्त जुन्नर तालुकाच नाही तर जुन्नर, आंबेगाव, शिरूर, पारनेर, नगर जिल्हा परिसरातून असलेले त्यांचे सर्व चाहते, नातेवाईक, मित्रपरिवार, सगळे सोयरे, राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व मान्यवर मंडळी, महाराजांचं प्रवचनरूपी सेवा समर्पित झालेली आहे आणि मान्यवर मंडळींनी सुद्धा आपल्या भावना व्यक्त करत असताना त्यांचा जीवनपट आपल्या सगळ्यांच्या समोर सांगत असताना समाजाची बांधिलकी जपत धोंडीभाऊ शेठ प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये अहोरात्रपणानं त्या ठिकाणी सहभाग घेऊन प्रत्येकाशी हितगुज करण्याचं काम आणि हे सगळं करत असताना राजकीय सामाजिक जडणघडणीमध्ये सुद्धा आपले सामाजिक प्रश्न सोडवण्यासाठी स्वर्गीय वल्लभशेठ बेनके साहेब असतील, आदरणीय नामदार वळसे पाटील साहेब असतील, आदरणीय गावडे साहेब असतील, यांच्या विचारांशी प्रामाणिकपणानं पुढे राहून आपल्या भागातील प्रश्न सोडवण्यासाठी नेहमी कटिबद्ध राहिले. इथं उपस्थित असलेल्या प्रत्येकाच्या मनामध्ये व्यक्तिशः धोंडीभाऊ शेठ आणि त्याचं प्रत्येकाचं काही ना काहीतरी जीवनातल्या आठवणी आज आपण सगळेजण मनात आठवण करतोय. बोलणारी माणसं मोजकीच आहेत, परंतु ऐकणाऱ्यांच्या मनामध्ये सुद्धा व्यक्तिशः धोंडीभाऊ शेठ यांच्याबद्दलचा ऋणानुबंध आज त्या निमित्तानं पुन्हा एकदा प्रज्वलित झालेला आहे. अचानकपणानं त्यांना जावं लागलं. अंत्यविधीच्या वेळेस असलेली उपस्थिती, आज असलेली उपस्थितीवरनं समाजामध्ये त्यांनी किती मोठं काम केलेलं आहे हे आज आपण लक्षात घेतो. अधिक काही न बोलता उपस्थित आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपल्या सगळ्यांचे लाडके नेते, राज्याचे सहकार मंत्री नामदार वळसे पाटील साहेब, जुन्नर, आंबेगाव, शिरूर या तालुक्यातील आम जनतेच्या वतीनं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. विक्रम शेठ असतील, संतोष शेठ असतील, प्रदीप शेठ असतील, त्यांनी हा विचारांचा वारसा अशाच पद्धतीनं अविरतपणानं समाजाची बांधिलकी जपत अशाच पद्धतीनं चालू ठेवावा ही खऱ्या अर्थानं धोंडीभाऊ शेठ यांना आदरांजली ठरू शकेल. अधिक काही न बोलता पुन्हा एकदा दादांच्या स्मृतींना अभिवादन करतो. आज.